प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन राज्याच्या कानाकोपऱ्यात धावणारी एस टी अजूनही प्रवाशांमध्ये लोकप्रिय आहे. एस टी सेवा अधिकाधिक लोकाभिमुख व्हावी यासाठी महामंडळाकडून प्रवाशांना विविध सवलती लागू आहेत. मात्र या सवलतींचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड हा आत्तापर्यंत एकमेव आधार होता. त्यातून काही वेळेला प्रवासी आणि वाहक यांच्यात वादाचे प्रसंगही होतात. हे टाळण्यासाठी आता एस टी महामंडळानं सवलतीच्या दरात एस टी प्रवास करण्यासाठी अन्य नऊ ओळखपत्रांचे पुरावे ग्राह्य धरणार असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळं सवलतीच्या दरातील एस टी प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय.
राज्य शासनानं महिलांना एस टीच्या तिकीट दरात पन्नास टक्के सवलत जाहीर केली आहे. तसंच पासष्ट वर्षावरील प्रवाशांनाही निम्म्या रकमेत आणि पंच्याहत्तर वर्षावरील प्रवाशांना मोफत एस टी प्रवास करता येतो. तसंच दिव्यांगांना सुद्धा एस टी तिकीट दरात सवलत आहे. मात्र या सवलतीचा लाभ घेण्यासाठी वयाचा पुरावा म्हणून ओरिजिनल आधार कार्ड बंधनकारक आहे. अनेकदा एस टीमध्ये चढलेल्या प्रवाशाकडे आधार कार्ड नसतं, त्यावरून वाहक आणि प्रवासी यांच्यात वादाचे प्रसंग उद्भवतात. अशावेळी आता एस टी महामंडळानं आधार कार्डासह अन्य नऊ ओळखपत्र ग्राह्य धरण्याचं जाहीर केलंय. त्यामध्ये निवडणूक ओळखपत्र, केंद्र आणि राज्य कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचं ओळखपत्र, passport, driving licence, PAN card, S T smart card यांचा उपयोग केला जाणार आहे. यापैकी कोणताही दस्तावेज दाखवल्यानंतर सवलतीच्या दरात एस टी प्रवास करता येईल. या नव्या नियमामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय.